नमस्कार, Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संख्यांचे मूळ अवयव कसे पाडायचे हे अभ्यासणार आहोत. याचा उपयोग आपल्याला कुठे कुठे होईल, तर एखाद्या संख्येचं वर्गमूळ काढायचं असेल तर तुम्ही या मूळ अवयवाचा उपयोग करू शकता. त्याचबरोबर दिलेल्या संख्यांचा लसावी काढायचे किंवा दिलेल्या संख्यांचा मसावी काढायचे तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने मूळ अवयव पाडून लसावी आणि मसावी काढू शकता. या ठिकाणी आपण तीन उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला पहिलं उदाहरण, 625 या संख्येचे मूळ अवयव पाडायचे आहेत. 625 ही संख्या लिहिलं. मूळ अवयव पाडता येण्यासाठी तुम्हाला पाढेपाठ पाहिजे, त्याचबरोबर कसोट्या आणि मूळ संख्या कोणत्या हे माहिती असणं गरजेचं आहे. तर मूळ संख्या कोणत्या, 1 ते 100 मधल्या मूळ संख्या आणि कसोट्या याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्यावरती क्लिक करून तुम्ही ते पाहू शकता. तर 625 ही संख्या याचे मूळ अवयव आपल्याला पाडायचे आहेत. 625च्या एकक स्थानी 5 आहे, म्हणजे या संख्येला 5च्या कसोटीनं भाग जाईल. सुरुवातीला 5 हा अंक आपण लिहून घेतला. 5 ही संख्या मूळ आहे म्हणून 5 लिहिलं. आता 5 ने भागूयात. 5 न 6 ला भागलं, 5 1 5, 6 मधून 5 गेले 1 राहतील, 12 ही संख्या मिळेल. 5 दोन्ही 10, 12 मधून 10 गेले 2 राहिले, 25 झाले. 5च्या पाड्यामध्ये 25 आहे, 5 5 25. ठीक आहे. 125 आणि 5चा गुणाकार 625 येतो. 125 ही संख्या मूळ नाही, एकक स्थानी 5 आहे म्हणून त्याला परत 5 न भाग जाईल. मग काय करायचं अशा वेळेस, दुसऱ्या स्टेपला आपण 5ला 5 लिहिलं, गुणिले 125ला परत 5च्या कसोटीनं भाग जातं म्हणून परत एक वेळेस 5 लिहिलं. आता 5 ने आपण 12ला भागूया. 5 दोन्ही 10, 12 मधून 10 गेले 2 राहिले, परत 25 संख्या मिळाली. 5 5 25 म्हणजे इथं 5चा भाग गेला. 25 ही संख्या संयुक्त आहे म्हणजे याला परत एक वेळेस 5 न भाग जाईल, 5च्या कसोटीनं भाग जाईल. तिसरी स्टेप लिहिली आपण, 5 गुणिले 5 गुणिले 25ला 5 न भाग जातं म्हणून पुन्हा एक वेळेस 5 लिहिलं. आता 5चा पाढा कितीपर्यंत म्हणावं लागेल, तर 5 पर्यंत, 5 5 25. आता हे जे शेवटच्या स्टेपला अवयव आलेत हे सर्व अवयव मूळ आहेत, म्हणजे 625 हे मूळ अवयव या ठिकाणी संपलेले आहेत. त्यानंतर दुसरं उदाहरण पाहू शकता, 318. 318च्या एकक स्थानी 2 हा अंक आहे, म्हणजे एकक स्थानी 8 हा अंक आहे, याचा अर्थ याला 2च्या कसोटीनं भाग जातं म्हणून आपण 2 लिहिलं. 2 गुणिले 2 ने 3ला भागूया, बे एक बे, 3 मधून 2 गेलं 1 राहिलं, 11 झाले.
बे पंचे 10, 11 मधून 10 गेले, परत एक राहिला, 18 झाले. बे नव्वे 18, 159 आलं. आता 159 ही जी संख्या आहे या संख्येला 3च्या कसोटीनं भाग जातो. 3 ही संख्या मूळ आहे. 3च्या कसोटीनं का भाग जाईल? 3ची कसोटी सांगते अंकाची बेरीज 3च्या पटीत पाहिजे. अंकाची बेरीज पहा, 9 आणि 1 10, 10 आणि 5 15, 15 म्हणजे 3च्या पाढ्यात आहे, 3च्या पटीत आहे, म्हणजे याला 3 भाग जातो. त्यासाठी काय करूया आपण, 2 गुणिले 3 न भाग जातो, 3 लिहिलं, गुणिले 3च्या पाड्यानं भागूया, 3 5 15, पुढे शिल्लक आहे 9, 3 त्रिक 9. आता या ठिकाणी 53 ही संख्या आली. आता 53 ही जर संख्या तुम्ही पाहिला तर 53 ही संख्या मूळ आहे आणि मूळ संख्येचे परत आपण अवयव पाडू शकत नाही. 2 मूळ आहे, 3 मूळ आहे, 53 मूळ आहे, याचा अर्थ 318चे मूळ अवयव या ठिकाणी संपलेले आहेत. यानंतर आपल्याला शेवटचं उदाहरण दिसत असेल 400. 400च्या एकक स्थानी 0 आहे. एकक स्थानी जर 0 असेल तर त्याला 2 न भाग जाईल, 5 न भाग जाईल, 10 न भाग जाईल. आपण 10 न या ठिकाणी भागणार नाही कारण 10 ही संख्या संयुक्त आहे. 2 न भागलं तर काय होईल, दोन्ही संख्या लहान आहे. 5 न जर भागलं तर भागाकार थोडासा लवकर, म्हणजे आपले मूळ अवयव लवकर पडतील. म्हणून आपण 400ला 5च्या कसोटीनं भागूया. 5 गुणिले 5ने 40ला भागायचं, पंचाठ 40, पुढे 0 आहेत, 5 0 0. 80 ही संख्या संयुक्त आहे, परत त्याला 5 न भाग देऊया. 5ने अगोदर 8ला भागूया, 5 1 5, 8 मधून 5 गेले 30 राहिले, 8 मधून 5 गेले 3 राहिले, या ठिकाणी 30 झाले, 5 सख 30. आता जर तुम्ही पाहिला तर 16 ही जी संख्या आहे ती संयुक्त आहे. 16ला आपण 2च्या कसोटीने भाग देऊ शकतो. इथं 2 लिहिलं, 2चा पाढा 16 येण्यासाठी 8 पर्यंत म्हणावं लागेल, बे आठे 16. 8 ही संख्या परत संयुक्त आहे, त्याचे आपल्याला परत अवयव या ठिकाणी पाडावे लागतील. 8ला 2 न भाग जाईल, बे चौक 8. यानंतर 4 ही संख्या आहे, 4ला परत 2 न भाग जातं, म्हणजे आपल्याला काय करायचंय, अगोदरचे सर्व मूळ अवयव जशास तसं लिहून घ्यायचे. ठीक आहे, जशास तसं लिहून घेतलं. आता अवयव 4चे पाडायचे, 4ला 2च्या कसोटीनं भाग जातो म्हणून 2 लिहिलं. 2चा पाढा कितीपर्यंत म्हणावं लागेल, 2 पर्यंत म्हणावं लागेल. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी 4चे अवयव पाडले. आता हे जर शेवटची स्टेप तुम्ही पाहिला तर या स्टेपमधला प्रत्येक अंक हा मूळ अंक आहे, म्हणजे आपले 400चे मूळ अवयव या ठिकाणी संपलेले आहेत. अशा पद्धतीने आपण दिलेल्या संख्यांचे मूळ अवयव काढू शकतो. यासाठी काय आवश्यक आहे, यासाठी आपल्याला मूळ संख्या माहिती असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर कसोट्या पाठ असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण हे उदाहरणं बिनचूक सोडू शकतो. या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.